राज्याचा गाजावाजा करून Mahayuti चं सरकार सत्तेवर आलं, पण अद्याप काही महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. त्यात राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा देखील समावेश आहे. Mahayuti च्या महत्त्वाच्या लाडक्या बहीण योजनेवेळी याच अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडत कोठींच्या बाहेर अर्ज भरले होते, पण आता त्याच योजनेमुळे त्यांच्या मानधनावरती कात्री येताना दिसत आहे. राज्यातील तब्बल 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मार्च महिन्यांचं मानधन रखडलंय. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांवरती उपासमारीची वेळ आली. राज्यात सुरू असणाऱ्या लाडक्या बहीण योजनेमुळे तिजोरीवर भार पडल्याची चर्चा सुरू आहे. यामुळं इतर योजना आणि विभागांच्या निधीला ajitpawar यांच्या अर्थ खात्याकडून कात्री लावली जाते. यात आता एकात्मिक बाल विकास योजनेचा देखील समावेश झाल्याचं म्हणावं लागेल. सरकारनं तब्बल 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मार्च महिन्यांचं मानधन थकवलंय. यामुळे आता आम्ही जगायचं कसं असा प्रश्न अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्यांच्यावरती आता उपासमारीची वेळ आली आहे. एकात्मिक बाल विकास योजनेमार्फत सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचारी हे ग्रामीण, आदिवासी व नागरिक क्षेत्रात आपलं कर्तव्य बजावत आहेत. अंगणवाडी सेविकांना दरमहा 13,000 तर मदतनीसांना 7,000 रुपये मानधन दिलं जातं. पण आता जगण्याचं एकमात्र साधन असणारी छोटीशी रक्कमही सरकारला देण्यास जमत नसल्याचं समोर येत आहे. या अंगणवाडी सेविकांना मिळणारं मानधन दरमहा त्यांच्या प्रपंचामध्ये खर्च होत असतो, पण आता हेच मानधन न मिळाल्यानं अंगणवाडी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ आली. अंगणवाडी सेविकांना मोबाईल रिचार्ज, TADA व योजनेच्या कामांसाठी स्वतःचे पैसे खर्च करावे लागतात. अशा परिस्थितीत वाढत्या महागाईचं संकट झेलत गरीब कुटुंबातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वेळेवर न मिळाल्यानं जगणं मुश्किल झालंय. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरवर्षी मार्च आणि एप्रिलच्या मानधनासाठी वाट बघावी लागते. म्हणूनच सरकारनं त्यांच्या मानधनाची निधी ही वेळेवर द्यावा असं अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी. 4 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना 2,000 रुपये व मदतनीसांना 1,000 रुपये प्रति महिना प्रोत्साहन भत्ता देण्याचा आदेश देण्यात आले. पण गेल्या 7 महिन्यांचं अंगणवाडी सेविकांना 13,000 आणि मदतनीसांचा 7,000 प्रोत्साहन भत्ता व त्याची रक्कम अजूनपर्यंत मिळालेली नाही. तो लवकर देण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघामार्फत महिला व बालविकास विभागाकडे अनेकदा करण्यात आली आहे. तसंच याबाबत विभागाचे मंत्री अदिती तटकरे, प्रधान सचिव व एकात्मिक बालविकास योजनेच्या आयुक्तांना पत्राद्वारे निवेदनही दिले. मात्र प्रोत्साहन भत्ता आणि त्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही.